धन्यवाद. आज सर्वप्रथम तुळजापूर शहरामधील सर्व तुळजापूर नागरिकांना मकर संक्रांतीच्या व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आपणास सांगू इच्छितो की आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनी व माझे सहकारी अक्षयभैया परमेश्वर, प्रगतताई लोंढे, रणजितजी इंगळे, आनंदजी जगताप यांनी सर्वांनी मिळून मला गटनेतेपदी माझी निवड केल्याबद्दल प्रथमतः त्यांचं मी आभार मानतो. आणि मी आपणा सर्वांना एक आश्वासित करू इच्छितो की तुळजापूर नगर परिषदमध्ये आज मला गटनेतेपदी निवड केल्यामुळे मी तुळजापूर नगरपरिषदेला कारभार हा पारदर्शक करण्यासाठी मी जे सत्तेमध्ये आलेले नगरसेवक, नगराध्यक्ष आहेत त्यांच्या प्रत्येक घटनाक्रमामध्ये मी सहभागी राहणार आहे. आणि एवढं तुम्हाला सांगू इच्छितो की तुळजापूर शहरातील विकासाला हा आमचा कधीच विरोध नसणार आहे, परंतु तुळजापूर शहरामधली जी अस्वच्छता आहे, तुळजापूर शहरामध्ये ज्या नगरपालिकेचे नाव बदनाम झालेलं आहे मागच्या 15 वर्षामध्ये भ्रष्टाचारामुळे, हे कुठंतरी पुसण्यासाठी या तुळजापूर नगरपालिकेमध्ये मी काम करणार आहे. प्रत्येक सर्वसाधारण सभेमध्ये जे आम्हाला विषय दिले जातील त्या विषयावर चौकशीपूर्ण किंवा आम्ही मुख्याधिकाऱ्याकडून त्या विषयाची टिप्पणी घेऊन त्या विषयावर प्रत्येक विषय विस्तृतपणे सर्वसाधारण सभेमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि त्या चर्चेनुसार जर ते विषय व्यवस्थित मांडण्यात येत असतील तर नक्कीच सर्वसाधारण सभा व्यवस्थित पार पडेल. परंतु जर ते विषय न चर्चित होता जर सर्वसाधारण सभेत विषय मांडत असतील, ते जर बहुमतावर ते विषय घेत असतील तर प्रत्येक सर्वसाधारण सभा झाल्यानंतर माझी पत्रकार परिषद होऊन मी सर्व त्या सभेतलं सर्व विस्तृत मी तुळजापूर शहरातल्या नागरिकांना करणार आहे. मला वाटतं तुळजापूर शहराची निवडणूक 2 तारखेला झाली आणि निकाल ते 21 तारखेला लागला. परंतु 9 ते 10 दिवस सत्तेत आलेले सर्व नगरसेवक असतील किंवा अध्यक्ष असतील किंवा आम्ही असतील, सर्वजण विजय पराजयानंतर सत्कार समारंभात सर्व व्यस्त होते. परंतु मला काही नागरिकांचे तुळजापूर शहरातून फोन आले की बाबा तुळजापूरमध्ये स्वच्छतेचा बोजवारा उडलेला आहे, तुळजापूरमध्ये येणारी भाविकांची संख्या ही 40 ते 50 हजार रोजची फ्लोटिंग पॉप्युलेशन आणि तुळजापूर शहरातील लोकसंख्या ही 42 ते 45 हजार म्हणजे अंदाजे 95 ते 1 लाख या लोकसंख्येची घाण या तुळजापूर शहरामध्ये आहे. ही स्वच्छ करण्यासाठी आज तुळजापूर शहरामध्ये नगर परिषदेमध्ये तेवढे कर्मचारी नाही किंवा तेवढी आमची टीम नाही. परंतु 1 तारखेला आम्ही सर्व विरोधी पक्षाचे, काँग्रेसचे जेवढे आम्ही नगरसेवक होते, यांनी तुळजापूर मुख्याधिकारी आणि कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं व तुळजापूर शहरामध्ये स्वच्छतेचा बोजवारा वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे डासाचं प्रमाण वाढलेलं आहे, गटारी काढल्या जात नाहीत, त्याच्यामुळे मलेरिया असेल, न्युमोनिया असेल, या प्रकारचे आजार उद्भवत आहेत. तरी त्या दिवसापासून मला वाटतं बऱ्यापैकी तुळजापूरमध्ये स्वच्छतेचं प्रमाण चालू झालेलं आहे, परंतु समाधान प्रमाणात स्वच्छता नाही. याच्यावर 100% सगळे मिळून काम करू, नाहीतर आम्ही आवाज उठवू.